हाय. दाजी पण आल्या <laughs> लाईव्ह मध्ये. या पटपट लवकर लाईव्हला. हम्म. तसलं चालू केलंय ना मी.
काय कॉपीराईट पडलं का?
हॅलो कुशवाहा, या पटपट लाईव्हला. स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
काय केली जेवण?
हाय. कोणती भाषा लिहिले? मुराली. अ, ती काय मला भाषा येत नाही बरं का, मुझे वो भाषा नहीं आती. या पटपट लाईव्हला. हिंदी आती है जी, आती है ना.
काय काय केली?
करा ना.
हम्म, गोल्या कुठं आहे? गोल्या झोपलाय, थोडा ताप आलाय आज गोल्याला. कहाँ से हो? जी, सोलापूर जिल्हा से हूँ मैं. त्या मॅडमचं औषध पाणी केले, झोपलेत. या पटपट लाईव्हला. गोलू उठला की सगळेजण लाईव्हला येतात खरं तर. जया, हाय, हॅलो. अनिल दादा, हाय. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला नवीन आहात तर आपल्या चॅनलला. कसे? एकदम मस्त. तुम्ही कसे आहात अनिकेत? दोन वाजलेत की. क्या चल रहा है मुंबई वाले? जी, हम मुंबई वाले नहीं है, सोलापूर वाले हैं. भाऊसाहेब दादा, अनिल दादा, जेवण झालं? हो, झालं. तुमचं झालं का? भाऊसाहेब दादा, आपण आप कहाँ से बात कर रहे हो? मी पण छान. सोलापूरमध्ये राहतेस का? नाही, सोलापूर जिल्हा आहे आमचा, तिथे नाही राहत. विनूबाई सुतार, हॅलो. श्री स्वामी समर्थ. संतोष दादा, पवार दादा, हाय. आर जी यूट्यूब, राम राम जी. बालाजी दादा, हाय. गलांडे भाऊ गलांडे, देऊळगाव से बोल. हो का? श्रीगोंदा, श्रीगोंदा, देऊळगाव से बोलो, श्रीगोंदा. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला नवीन आहात तर आपल्या चॅनलला. लातूर आहे. व्यवस्थित भाषा वापरा सर्वांनीच.
लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला नवीन आहात तर आपल्या चॅनलला. तुकाराम दादा हाय. कुठून बोलताय? मोहोळचे आहे उमेश दादा, उमेश शिंदे. नमस्कार नमस्कार वैभव दादा. जेवलीस का? हो झालं. तुमचं झालं का तुकाराम दादा जेवण? हो झालं. ओके. लाईक करत चला, सबस्क्राईब करत चला. आज काय खाल्लं? डाळ कांदा खाल्ला. नारळी पौर्णिमा आहे ना आज. आणि माझे भाऊ काय करतात? जे- शेतीच करतात प्रियंकाताई. नमो भक्त गुड आफ्टरनून. नमो भक्त हॅलो. कशी आहेस रे? एकदम मस्त अविनाश दादा, तुम्ही कसे आहात? लाईक सबस्क्राईब करत चला नवीन आहात तर आपल्या चॅनलला. सांगोला हो माहीत आहे की तुकाराम दादा, माहीत आहे सांगोला. महेश दादा हाय. नाशिककर नमस्कार. महेश दादा हाय. कुठे आहेस राहायला? मोहोळच्या आहोत बघा. नाशिककर लाईक केलं, thank you नाशिककर. अहो कुठून? सद्दाम शेख. मोहोळच्या आहोत बघा. तिकडे कोण आहे का तुझं? सांगोल्याला का? नाही हो, कोणी नाही, पण माहीत आहे मला गाव. नाव ऐकून आहे, मी कधी गेले नाही बरं का. गेले नाही मी तिकडं काय, फक्त ऐकून आहे मी. कृष्णा मोहोळमधून कुठून आहेस? मी म्हणजे कुठं राहते ते नाही सांगू शकत. तुकाराम दादा ओके. निरंजन दादा हॅलो. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला नवीन आहात तर चॅनलला. हॅलो विशाल दादा. नमो भक्त रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा रोहिणी. Thank you नमो भक्त. भीमन्ना हाय.
रामराजे दादा, पाणी येते का? नमो भक्त, उद्या आहे रक्षाबंधन, आधीच पैसे सोडायला लागलात का? धनराज दादा हॅलो. राजा खान, तुम्हारा नाम क्या है? जी, मेरा नाम रोहिणी है. ॲडव्हान्समध्ये उद्या लाईव्ह नाही घेणार ना? लाईव्ह घेणार आहे मी, पण असं सुपर चॅट वगैरे कोणाला काय म्हणणार नाही आहे मी. नांदेडकर, चहा पाणी झाले का? हो, जेवण झालं. तुमचं झालं का नांदेडकर? उद्या लाईव्ह घेणार आहे, पण असं काही नाही सुपर चॅट वगैरे, म्हणजे मी सुपर चॅट नाही कोणाला म्हणणार. राजा खान कुठेतरी नांदेड दादा हॅलो. काशीनाथ दादा, what is your name? Rohini है मेरा name. My name is Rohini. या पटपट लाईव्हला लाईक सबस्क्राईब करत चला. देवीदास दादा हॅलो. कुठले आहेस ग तू? फारच सुंदर. Thank you Laxman दादा. मी मोहोळचे आहे. लाईक करत चला, सबस्क्राईब करत चला नवीन आहात तर आपल्या चॅनलला. हा, जेवण केलं का? हो, झालं जेवण. तुमचं झालं का समाधान दादा, लखन दादा? नाईस. सी उद्या मला पण टाइम नाही भेटणार लाईव्हला यायला. हो का नमो भक्त, काय काम असेल तुम्हाला? सुनील दादा, जेवण झाले का मॅडम? हो झालं. तुमचं झालं का सुनील दादा? लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रियंका ते माझं education B S C second झालेलं आहे. बबलू दादा हाय. अनिल खोट हॅलो. जी, हो गई मेरी शादी. नहीं दिखता क्या? ये देखो, हो गई मेरी शादी. गाव कुठलं? मोहोळ आहे. हो का नमो भक्त, कुठले आहात तुम्ही? मी कधी लाईव्ह मध्ये तुम्हाला विचारलं नाही. कुठल्या गावचे आहात तुम्ही?
शैलेश दादा हाय. लाईक करायला विसरू नका. सहाच लाईक झाल्यात फक्त. ब्याऐंशी जण तर आहेत आपल्या लाईव्हमध्ये. जेवल्या का ताई? हो, झालं जेवण. दीपक दादा, आकाश दादा हाय. बच्चे कितने? जो दो बेटियां है मेरी. सिंदखेड राजा नमो. हो का? सिंदखेडचे आहात का तुम्ही? समाधान दादा हाय. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला. हाय. उपलीकर लाईक. बबलू दादा, राजेंद्र दादा, बेड बस झालं. धनराज दादा, काय झालं? हा, मी आवली से. यावली मोहोळ, मोहोळ पुसली का यावली? बाबा गायकवाड हाय. खूप सुंदर. Thank you Harikant. Pranay नमस्कार. राजमाता जिजाऊचे गाव. हो का? हो का? नमो भक्त राजमाता जिजाऊ सिंदखेड. आसरा मारेकर हाय. रोहिणी आहे माझं नाव. शैलेश दादा, रोहिणी आहे नाव. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला. पण मी राहायला सध्या संभाजीनगरला आहे. हो का? शैलेश दादा ओके, तुम बहुत सुंदर. Thank you Rajendra ji. नमो भक्त हो. निरंजन ताई, गाव कोणतं? मोहोळ आहे. राम मिसाळ नमस्कार, जय महाराष्ट्र. राव राजे हाय. पाऊस झाला का ताई? नाही हो आश्रम दादा, नाही पाऊस झाला. राजा खान क्वार्टर. आता इथं क्वार्टरचं काय निघलं? वैष्णू जाधव लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. सोलापूर मोहोळ. हो, सोलापूर मोहोळच. नामदेव दादा हॅलो. प्रमोद दादा कुठून आहेत ताई? मी मोहोळचे आहे. अमोल दादा नमस्कार. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करायला विसरू नका. नाव काय आहे? नाव रोहिणी आहे बघा नामदेव दादा.
ए, चाल. बाई.
माशा म्हातारी लाकडं.
प्रमोद दादा मोहोळमध्ये कुठे? नाही हो प्रमोद दादा, नाही सांगू शकत. तुम्ही कुठले आहात प्रमोद दादा? हो झालं जेवण नामदेव दादा, तुमचं झालं का?
पाणी यायला लागल्या.
पांडुरंग दादा हाय. अजित दादा काय पाहिजे तुम्हीच सांगा. रमाकांत दादा जय महाराष्ट्र. आम्ही येतो ना मोहोळ म्हणजे पण हो का, पंढरपूरला येत असाल तुम्ही. इथे रेंज नाही तर मी घरावर जाऊन बसेल. हो का शिवाजी थोरात, thank you बर का. ताई इथे रेंज नाही तर मी घरावर जाऊन. कुरुल हो का प्रमोद दादा, कुरुलच्या आहात का? हरिकांत दादा मी सोलापूरचा आहे. ओके हरिकांत दादा, स्वागत आहे आपल्या लाईव्हला जे कोणी नवीन आहेत. संदीप दादा हाय, अशोक दादा हाय.
फॅन लावलाय पुढे.
नाही विष्णू दादा thank you. तुम्हाला काय पाहिजे? जेवण झालं का नाही? झालं की. तुमचं झालं का संदीप दादा? वसंत पिंगळे ताई तुम्ही कधी येणार संभाजीनगरला? संभाजीनगरला आपण कधी जायचं? प्रॉपर गावच नाव का नाही सांग. नाही म्हणजे तसं अलाउड नसतं आश्रम दादा, सांगायला अलाउड नसतं म्हणून नाही सांगत. माऊली काय हाय.
काय ते जा.
संजय नाशिकचे आहात का तुम्ही? निरंजन दादा तुमचा काय फायदा हो असं केल्यास? आपल्याला लाईक मिळतात, वॉच टाईम मिळतो, सबस्क्राईब मिळतात. Welcome. Namdev दादा राहायला कुठे आहात? मोहोळचेच आहोत दादा. काय बनवले जेवायला? डाळ कांदाच केला होता. नवीन हाय, लाईक केले मी तुम्हासनी, thank you Sandeep दादा. महेश पाटील तुम्ही कुठून आहे? मोहोळचे आहोत. जय शिवराय बाळू दादा, जरा हसत चेहरा ठेवा. हो का संदीप दादा? घरचं काम हो झालं की घरचं काम झालं. ऋषिकेश दादा धुळे, धुळ्यावरून बोलताय का? स्वागत आहे आपल्या लाईव्हला. वसंत पिंगळे आणि बाबा पैसे जा की, जात नाही का?
नको.
का काय झाले तुला शाळेत? काय रडायलाच सांगतात का तुला? फक्त रडच म्हणतात का? शिर्डीला या ताई दर्शनासाठी. हो येऊ की शिवाजी थोरात. बसायचं का तुला मांडीवर? झोळीत झोपायचं आहे. थांब बाबाचं झालं की. गाव कुठून? मोहोळ आहे ऋषिकेश दादा. हो काही मुलगी आहे माझी. मी धुळेकर. हो का? नाही नाही जळगाववरून नाही, मोहोळवरून बोलते. महेश पाटील क्यूट आहे तुमचं बाळ. Thank you Sandeep दादा. सांगा.
नाव काय आहे? हिंदवी आहे बघा नाव हिचं. छान आहे, एकदम मस्त आहे मुलगी, क्यूट. Thank you Mahendra दादा. हिंदवी आहे बघा हिचे नाव. ऋषिकेश, जेवण झालं का? हो झालं, तुमचं झालं का? मोठी आहे का? हो मोठी मुलगी आहे आश्रम दादा. रिजवान शेख हाय. मी नंदुरबार. स्वागत आहे आपल्या लाईव्हला चेतन दादा. तुमचं नाव काय? रोहिणी आहे. सर्दी झाली. काय करताय? काय नाही, लाईव्ह घेतले बघा. प्राजक्त ताई किती वर्षाची आहे?
इकडे पाणी आण मला.
तीन वर्ष होतात बघा आता.
नवी पाणी आण मला.
गारोडी आई की जय. अरे बापरे. ज्योती निकम, तू कसली आहे बाई? नागिन आहे काय तू? ए आर गेमिंग हाय. एकच आहे का? नाही, दोन मुली आहेत माझ्या संदीप दादा. एक अजून लहान आहे, एक वर्षाची आहे, लहान आहे ती. कुठले आहेत तुम्ही? मोहोळचे आहोत महेंद्र दादा. किती आणले? थोडंच आणलंय.
रंगी आली.
अक्षय दादा हाय. छोटी मुलगी झोपले बर का. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला. हो मुलासारखा चेहरा दिसतो हिचा. हा चला जो मुलगी असे तिचा चेहरा, हो मुलासारखे चेहरा वाटते तिचा. जेवण झालं का शेख दादा?
इकडे जाऊ आपण.
हो झालं, तुमचं झालं का?
जायचं.
शाळेत जाते कधी? सकाळी जाते शाळेला, नऊ साडेनऊ वाजता जाते आणि साडेबाराला येते माघारी. मला पण दोन मुले आहेत ताई. हो का दादा? आश्रम दादा, बालाजी दादा हाय. मोहिते दादा हाय. हो का <laughs> ताई? तुम्ही पूजा ताई सारखे दिसता. ते पंढरपूरच्या का? समाधान दादा जय महाराष्ट्र. आपलं गाव कुठलं? मोहोळ आहे हरिदास दादा. कितवीला आहे? तीन वर्ष अजून हिला पूर्ण व्हायच्यात बरं का. असंच पाठवतो हिला शाळेत आम्ही. राजेंद्र दादा हाय. शेतकरी राजा हाय. लाईक केलं, thank you. Like येण्याचे कारण आपला चॅनल मोहर जातो ना. लाईक सबस्क्राईब करत चला नवीन आहात तर. ताई जेवण झालं का? हो झालं. संजय दादा जय श्रीराम. जेवला काय? हो झालं, तुमचं झालं का? हर्षवर्धन दादा हाय. धनाजी दादा हॅलो. जय भीम, जय महाराष्ट्र. राजेंद्र दादा लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला.
हो पूजाताई भानवसे सारखे मी अबंडाचा आहे. हो का दादा? Thank you. बाबाचं झालं की. विष्णुताई नमस् बोला. ज्ञानेश्वर दादा हाय. सासूबाई काय करतात? आश्रम आमच्या आम्ही घरीच असतो. शेतीमध्ये पण सध्या काय काम नाही बरं का. जय महाराष्ट्र अण्णा दादा, विष्णू दादा हॅलो. महिन्याला किती कमवता? अजून आपली म्हणजे माझी पेमेंट व्हायची आहे बरं का शंकर दादा. आता तर मी तीन महिने झालं चालू केलंय. आपलं मॉनिटाईज आहे चॅनल. कमलाकर दादा हाय. झोपला?
हा.
ह्याच्यात झोपल्यानंतर सांग मला. महिन्याला. कमलाकर दादा हाय. अशोक दादा अतिसुंदर, thank you दादा. हो का, मी त्यांची वाईफ आहे. हो का? हॅलो. तर आपली शेती अकरा आहे बघा. सर्व्हिसला नाही तो मिस्टर, शेतीच करतात. संतोष दादा हाय. एक्सक्यूज मी, बोला ना. मला ना तुमचं ना नावच वाचता येई नाही ना, म्हणून मी वाचलंच नाही बरं का. मी आत पण आले.
दोन उठले.
उठला का?
किती झाले?
बावीस.
आठ मिनिटं घेऊन बंद कर.
हाय निलेश दादा, हाय. बोलत चला, सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला. भारत दादा हाय. विकास दादा हाय. प्रियंका नाव आहे माझं ताई. ओके प्रियंका ताई. महेंद्र दादा हॅलो. भारत दादा कुठून? मोहोळचे आहोत. संभाजी दादा शेती किती? अकरा एकर आहे बघा. विकास दादा हॅलो. प्रदीप दादा हाय. विकास दादा नमस्कार. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला. जलिंदर दादा hi. What's are you doing? जय महाराष्ट्र, जय भीम. संतोष दादा, विकास दादा ताई बोला दादा. विकास दादा जय महाराष्ट्र, जय भीम. संतोष दादा, विकास दादा लाईक. प्रदीप दादा गाव कोणते? मोहोळ आहे. विकास दादा thank you. Bharat Raut married? हो मॅरिड आहे. ताई तुमचं गाव? मोहोळ आहे. समाधान दादा, विकास दादा done, thank you. Nandedkar like done, thank you. घर दाखवा ना ताई. हे बघा, आम्ही शेडमध्येच राहतो बरं का. आम्ही शेडमध्येच राहतो. घर दाखवा ताई. अनुष्का ताई, संतोष दादा, संजय दादा. ताई आपण हिंदू धर्माचा अभिमान आहात, कारण आपल्या कपाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखे चंद्रकोर. Thank you Sanjay दादा. संतोष इंगळे हॅलो.
खूप छान दिसते. जय भवानी, जय शिवाजी. चंद्रकोर. Thank you स्वातीताई. वसंत ताई नमस्कार. उद्या राखी पौर्णिमा आहे, राखी आणून ठेव. नाही हो, हा मी दाखवेन एकच राखी तुमच्या सगळ्यांना दाखवेन. तो साईट्स सोनवणे, आपलं काय व्यवसाय? आम्ही शेतीच करतोय. विकास दादा हॅलो. संभाजी दादा कुठून बोलता? मोहोळच्या आहोत. अक्षय पाटील, झालं का जेवण? झालं बरं का, तुमचं झालं का? राठोड दादा हॅलो. खुशाल जय श्रीराम. कुणाल दादा हाय. ताई माहेर कोणता आहे? माहेर पण मोहोळच आहे प्रियंका ताई, जवळच आहे बरं का. श्री स्वामी समर्थ. आहो कुठून? मोहोळच्या आहोत. प्रवीण दादा हॅलो. ताई तुमचं नाव? रोहिणी आहे. प्रवीण दादा हॅलो. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला नवीन आहात तर आपल्या चॅनलला. ऋषिकेश दादा हाय. तर आता काय चालू आहे? काय नाही, आता सध्या मी तर यूट्यूब चालू केलंय बघा, कारण मला एवढं काय शेतीमधलं जमत नाही. Like done, thank you Vasant Kanke. अकरा एकर शेती आहे, मग नेटवर्क चाललंय. ताई आज काय मिळतं? सोनवणे दादा वॉच टाइम वाढतो, लाईक सबस्क्राईब मिळतं. किधर से आप? मोहोळ जिल्हा, सॉरी तालुका से हो, मोहोळ तालुका से हो. कुणाल दादा सगळाच ऊस आहे बरं का, बाकी आंब्याची आणि नारळाची बाग आहे. लाईक करत चला पटपट, नेटवर्क नाही बरं का. कोणाचंच मेसेज येईना झाल्यात. जेवण झालं का स्वप्नील दादा? हो झालं. पवन चौगुले हाय. नेटवर्क प्रॉब्लेम आहे खूप. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला. राजेंद्र दादा काय खाल्ले? डाळ कांदा खाल्ला बघा आज. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला. कुठे राहता तुम्ही? मोहोळच्या आहोत साक्षीताई. जेवण झालं का? झालं की. पवन चौगुले, वर्षाला उत्पन्न किती येते शेतीमधून? एक म्हणजे मागच्या वर्षी सहा लाख आलतं बघा. दीपक दादा नमस्कार. स्वप्नील दादा पाऊस आहे? नाही हो पाऊस. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला. सख्खे भाऊ किती आहेत? एकच आहे मला भाऊ. आपण कोटून? मोहोळच्या आहोत बाळूदादा. पवन चौगुले नमस्कार. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला. दोनशे तीन जण आहेत आपल्या लाईव्हमध्ये आणि एकोणतीसच लाईक आहेत. डबल टॅप करा, डबल टच करा स्क्रीनवर, होऊन जाते लाईक.
नेटवर्क प्रॉब्लेम खूप आहे. घर का बांधत नाही मग? घर आमचं अपूर्ण आहे, आमचं घर झालंय, थोडं राहिलंय घराचं काम. आमचं घराचं काम थोडं अपूर्ण राहिलंय. पवन चौगुले डी लाईक करत चला, पटपट सबस्क्राईब करत चला. विकास दादा हाय. ताई पाऊस चालू नाही हो, पाऊस नाही, आबाळ आबाळ आलंय ना, आबाळ खूप आहे, पण सध्या पाऊस वगैरे नाही. विकास निकम हाय. इंजिनियर हो का? ओंकार पोतेकर हे हो का बांधणार इंजिनियर हो का? शेटे दादा हॅलो. पाऊस येतोय का काय? नाही हो, पाऊस नाही, आबाळ खूप आलेलं आहे, वातावरण फक्त पावसाचं आहे. संभाजी लाईक केलं, thank you Sambhaji दादा. जे कोणी नवीन असतील ते सबस्क्राईब पण करा. पाऊस कधी येणार मग काय माहीत. तुलसीदास दादा झाली का करून काय हो? ओंकार पोतेकर, संतोष दादा काय व्हेरी मसाळ हॅलो, झाले का करून जेवण? हो झाले की संतोष दादा, गेम ओव्हर. सई सागर ताईसाहेब स्वामी स्वामी जयशंकर जय बाळूमामा श्री सईताई बोला ताई, मी बिगर काम करतो, मदत केली येऊ का? <laughs> सुनील दादा हाय, प्रशांत दादा हाय, अजय दादा, प्रशांत दादा, रोहित दादा हाय, गणेश दादा. ताई मोहोळमधून कुठून आहात? कारण मी मी ते नाही सांगू शकत गणेश दादा. लाईक पण केलं, thank you. काही काम नाहीत का? हे पण कामच आहे की किसन दादा. रोहिणीताई नमस्कार. जयकुमार मुटकुळे, हरी दादा गाव कुठलं? मोहोळ आहे. लाईक करा. उद्या रक्षाबंधन, हार्दिक शुभेच्छा तुम्हाला, खूप खूप शुभेच्छा. अजय दादा हाय. चला मग मी लाईव्ह बंद करणार आहे, कारण मी चार वाजता अजून एकदा लाईव्ह घेईन, कारण ना नेटवर्क प्रॉब्लेम तर. पण आमची लहान मुलगी उठली बरं का माझी, बी सी सेकंड तुलसीदास. बाय सर्वांनाच. सॉरी.